आपण थेट जाणार आहोत पुण्यात, कारण पुण्यात सुद्धा आता हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आपण बघतोय की ठाकरे गट अधिकाधिक आक्रमक होताना बघायला मिळत आहे. हिंदी सक्तीच्या सरकार निर्णयाची होळी करूया असा स्पष्ट मजकूर या बॅनरवर आहे आणि आता इथे सुद्धा हिंदी सक्तीच्या GR ची होळी करण्यात येणार आहे.
नाही, थांबा, आता नका करू, मी सांगते कारण अजून सुरू आहे ते आंदोलन. सांगा.
मराठी माणसाच्या एकजुटीचा हा बॅनर तिकडे आहे. आपण शिवसेना पुणे शहरातली दृश्य बघतोय. हिंदी सक्तीच्या GR विरोधात आता सगळीकडे संपूर्ण राज्यभर निदर्शनं करण्यात येत आहेत. ही थेट दृश्य, आत्ताची ताजी दृश्य आपण बघतोय पुण्यातली आणि हिंदी सक्तीच्या GR ची इथे सुद्धा होळी करण्यात येणार आहे. मग अशी आपण बघितलं राज्यभर आंदोलन सुरू होती, हिंगोली असेल किंवा मुंबईत सुद्धा या GR ची होळी करण्यात येते आणि उद्धव ठाकरे स्वतः आंदोलनासाठी तिथे दाखल झाले आहेत. आता सगळ्यात आधी आपण पुण्यातनं अपडेट घेणार आहोत. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. रेवती, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच सौरभ, खरं तर आता इथे आपण जसं बघतोय की हिंदी सक्ती विरोधात आंदोलन इथे शिवसेना ठाकरे गट काहीच वेळात इथे सुरू करणार आहे. त्या GRची होळी देखील करणार असल्याची प्राथमिक माहिती खरं तर आता इथे या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं, नेत्यांकडनं मिळत आहे. आता खरं तर आपल्यासोबत इकडे शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष देखील आहेत. अध्यक्ष, काय सांगाल याबद्दल?
अरे आवाज कुणाचा? हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये पहिलीपासून जे हिंदी सक्ती केले त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. अरे आवाज कुणाचा?
सौरभ, जसं आपण बघतोय की या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आता इकडे पुण्यातील जे ऐतिहासिक स्थळ आहे लाल महाल, तिकडे हे सुरू झालेलं आहे आंदोलन. आता थोड्याच वेळात इथे मराठी GR देखील, ते हिंदी सक्तीचं GR देखील जाळणार असल्याची माहिती. इथे काही महिला देखील आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, तुम्ही आज आंदोलन करताय, काय सांगाल?
काय म्हटलं?
आज आंदोलन करत आहात हिंदी सक्तीच्या विरोधात. भाजप नेहमी सातत्याने म्हणत आलेला आहे की हिंदी सक्ती नाहीये, पण तुम्ही काय म्हणाल?
हिंदी सक्ती करण्याचं कारण काय? आपली मातृभाषा तर मराठी आहे, महाराष्ट्रामध्ये तर मराठी चालतंय, मायबोली मराठी आहे, तर मग हिंदीची सक्ती का? आम्हाला हिंदीची सक्ती नाही, पण त्या भाषेची सक्ती आहे की पहिलीपासून कशासाठी का करताय?
मुलांच्या मानसिकतेचा आणि परिपक्वतेचा विचार केला तर पहिलीपासून भाषेची सक्ती गरजेची नाहीये. मुळात मातृभाषेचा पाया पक्का झाला तर इतर भाषा शिकणं शक्य होणार आहे आणि आमचा भाषेला विरोध नाहीये, मुळामध्ये भाषेला विरोध नाहीये, पण जी भाषेची सक्ती करत आहेत हिंदीची, त्याला आमचा विरोध आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही इकडे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की त्यांची या सगळ्याबद्दल भूमिका काय आहे?
मराठी ही पूर्णपणे राज्यामध्ये प्रचलित आहे आणि ज्या पद्धतीनं हे राज्य शासनाने GR काढून हिंदी सक्ती केलेली आहे त्याचा आम्हाला विरोध आहे. ज्या मुलांचं वय हे 5 आणि 6 वर्षाचं आहे त्याच्यावरती 3-3 भाषेची सक्ती करणं हे योग्य नाहीये, म्हणून आज आम्ही या GRची होळी करणार आहोत आणि पूर्ण राज्यामध्ये या GRची होळीचं काम आज आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत आणि येणाऱ्या 5 तारखेच्या मेळाव्याला आम्ही अतिशय मोठ्या संख्येने मुंबईला या मेळाव्यात सामील होणार आहोत.
नक्कीच सौरभ, जसं आपण आता बघितलं की इकडे हे जे आंदोलन आहे ते सुरू झालेलं आहे आणि आता काहीच वेळात तो जो GR आहे तो GR देखील इथे जाळण्यात येत आहे. पण वारंवार जे भाजपमधले जे नेते आहेत त्यांनी वारंवार हेच सांगितलेलं आहे की इकडे जे काही सक्ती आहे ती सक्ती नसून पण त्यांना पर्याय देण्यात येणार आहे. पण सातत्याने ठाकरे गट असू दे किंवा मनसे असू दे, हिंदी सक्ती विरोधात आपल्याला आंदोलन करताना बघितलेलं आहे आणि आज देखील संपूर्ण राज्यभरात हिंदी सक्तीच्या विरोधात हे आंदोलन करणार आहेत. खरं तर आता काहीच वेळात इकडे ते GR जे आहे ते देखील जाणार आणि त्यांचा तीव्र जो विरोध आहे तो देखील नोंदवणार आहेत. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या काही भूमिकांनंतर राज्य सरकार त्यांची जी भूमिका आहे की सक्ती नाहीये त्याच्यावरती ठाम राहतं की नाही. सौरभ.